नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आता तुम्हाला मी इथे सूर्यास्त दाखवते. खूप मस्त सूर्यास्त आहे, गॅलरीमध्ये दाखवते, चला. तर इथे बघा आता सूर्यास्त होतोय. आता जवळजवळ किती किती वाजले ग? हां, सात वाजले तरी अजून सूर्यास्त झालेला नाही आहे. पण किती सुंदर असा नजारा आहे बघा, खूप मस्त वाटतंय. आणि आजूबाजूचा परिसर बघा किती छान वाटतंय. मस्त नयनरम्य असा हा सूर्यास्त आहे. आणि मस्त अशी हवा सुद्धा सुटलेली आहे, खूप छान वाटते. सात वाजलेले आहेत तरी सुद्धा अजून एवढा अंधार नाही पडलेला आहे, त्यामुळे बापरे डोळ्यामध्ये माती जायला लागली, एवढा वारा यायला लागलेला आहे. तर आता बरेच दिवसांनी मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. म्हटलं आज जरा करूया, रोज करते, आज करते, उद्या करते असं चालू आहे. तर म्हटलं आज बघू जितकं होईल तितकं मी शूट करीन आज. तर आता थोड्या वेळात बाहेर जायचं आहे. आज वेदांतचा म्हणजे माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि खूप मस्त वाटतंय. आजूबाजूला थोडासा आवाज येतोय, या साईडला थोडंसं गार्डन पण आहे, त्यामुळे छान वाटतं. थांबा तुम्हाला दाखवते. तर बघा इथे गार्डन आहे. तर गार्डनमध्ये लहान मुलं खेळत आहेत. बरेच लोक आता संध्याकाळची वॉकिंग करायला सुद्धा येतात. इथे खाली काहीतरी पत्र्याचं काम चालू आहे, पत्रे काढतात वाटतं, त्यामुळे याचा आवाज यायला लागले. तर बघा अशा पद्धतीने, तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा नजारा आहे. सूर्यास्त झालेला आहे बघा. वा, सूर्यास्त झालेला आहे, खूप मस्त वाटते. समोर बघा इथे डोंगर सुद्धा दिसतोय, छान वाटतं. गॅलरीतून मस्त अशी सीनरी पण दिसते. तर वेदांत जरा काम करतोय कॉम्प्युटरवरती आणि त्यामुळे मी जरा थोडा वेळ बसलेली आहे. त्याचं आवरलं की आम्ही सगळे निघू. मग मंदिरात गेल्यावरती तुम्हाला तिकडे दाखवेन मी. मंदिरात गेल्यावरती तिकडचं पण शूट घेऊ आपण. तर चला बघा किती मस्त वाटतंय, वारा छान येतोय, त्यामुळे बरं वाटतंय बसायला. वेदांत झालं की निघूया. तर आता आम्ही मंदिरात निघालोय. वेदांतला आत्ता वेळ मिळालाय. चला तर आम्ही स्कूटीवरून निघतोय, आता डायरेक्ट मंदिरातच भेटूया.
तर हे गणपतीचं मंदिर आहे, इथे आम्ही नेहमी येतो आणि गणपतीच्या मंदिराच्या समोरच मारुतीचं मंदिरसुद्धा आहे. आणि अनायसे आज शनिवार असल्यामुळे आता आम्ही मारुतीलासुद्धा निघालो आहे. आणि बघू शकता इथे खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि इथे मी बसलेली आहे. तर आता आम्ही मारुतीच्या मंदिरात आलो आहे, बसलो आहे जरा पाच मिनिटं.
घरी गेल्यावर काढ.
काय झालं?
आवाज काढ.
अरे मला लाईट मला फोटो काढायचा नाही बस ना.
मंदिरातून आम्ही घरी आलो आणि वेदांनी मला घरी सोडलं आणि केतकी आणि वेदांत पेस्ट्री घेण्यासाठी शॉपमध्ये आले. त्याने त्यांच्या आवडीची पेस्ट्री घेतली आणि इथे केतकी शूट करत आहे.
Is it really the end? Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
इथे वेदांत आणि केतकीने दोन शॉपमध्ये वेगवेगळ्या पेस्ट्री घेतल्या, कारण त्यांना एका ठिकाणी आवडल्या नाही म्हणून दुसऱ्या शॉपमध्ये येऊन ते पेस्ट्री घेत आहेत.
हे दोन केक आहेत, दोन केक नाही, तीन पेस्ट्री आहेत.
दोन नाही, तीन पेस्ट्री,
हां, तीन पेस्ट्री आहेत. एक पायनॅपल, एक ब्राउनी आणि एक Rainbow, premium rainbow.
ब्राउनी, एक रेनबो. Yes.
हो, काय भारी आहे का थांब तुझं हे कोणी काढला?
तर आता आम्ही आत्ताच आलो आहे मंदिरातून, फ्रेश वगैरे झाली, फक्त कपडे मी चेंज केले नाही. आता आम्हाला भूक लागली आहे. आता दाखवते मी तुम्हाला आज काय केलं आहे. तर इथे आम्ही पावभाजी बनवली आहे, म्हणजे सकाळीच बनवली होती पावभाजी. वेदांतला पनीर आवडतं म्हणून त्याला पनीर जास्त घातले, कारण त्याचा नेहमीचा रोज पनीर खातो तो, कारण जिमला जातो म्हणून. आणि केतकीला पनीर जास्त आवडत नाही म्हणून तिला फक्त बटर टाकलेलं आहे आणि मी सुद्धा बटर घेतलेलं आहे. तर आता आम्ही सगळेजण आस्वाद घेणार आहोत. केतू बस खाली.
तर हा बघा इथे वेदांत आहे, Birthday boy बसलेला आहे.
Birthday boy.
आता आम्ही पावभाजी खाणार आधी आणि नंतर मग पेस्ट्री कट करणार आहे. केक आणला नाही आहे मोठा, कारण आम्ही तिघंच आहोत घरी. त्याचे पप्पा कामानिमित्त बाहेर आहेत. आणि आता केतकी पण इथे बसली आहे. हाय कर गे तू. आता आम्ही सगळेजण पावभाजीचा आस्वाद घेतोय. तर बघा पावभाजी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. रंग कसा आला ते पण सांगा. वेदांत तो कांदा घे रे, खाऊन बघ कशी झाली वेदांत. तशी आम्ही ही पावभाजी सकाळीसुद्धा खाल्ली, जास्त केली होती, त्यामुळे आता रात्री जेवण काही बनवलं नाही आम्ही, त्यामुळे आता ही पावभाजीच संपवणार आहे आम्ही. कशी लागते आहे ना?
मस्त आवडली मला.
की तू खा, तू पण सांग. <laughs> खरं का? <laughs> चला आता मी पण आस्वाद घेते. आम्ही आधी पहिले पावभाजी खाऊन घेतो आणि मग पण पुन्हा भेटते मी तुम्हाला. तर आत्ताच आमची पावभाजी खाऊन झालेली आहे. आता आम्ही पेस्ट्री खाणार आहे. वेदांत कोणत्या कोणत्या फ्लेवरचे आणलेत?
हा ब्राउनी आहे, हा पायनॅपल आहे आणि हा प्रीमियम रेनबो.
हां, रेनबो.
केतकी रेनबोच ना? हा रेनबो आहे हा.
अच्छा, याला त्यांनी काय बाऊल दिला नाही आहे.
बाऊल नाही ते खालचं डिश नाही दिलं, काहीच नाही, पेपरवरच दिलं ना.
हां, तेच ते छोटंसं काय ते नाही, ओपनच दिलं त्यांनी.
हे दोन जे पेस्ट्री आहेत ते वेगळ्या ह्याच्यातून आणलेत आणि हा आहे तो वेगळ्या ह्याच्यातून आणला.
हां, असं का? ठीक आहे. डिशमध्ये डिशमध्ये काढून देते, थांब एक मिनटं थांब.
कसं?
यातली पेस्ट्री तुला कोणती देऊ वेदांत? कोणते पण दे ना, तिने देऊ.
तिन्ही दे एक एक.
आता केक नसल्यामुळे मी आता याला कट करून देते. हां, हॅपी बर्थडे. कसं वाटतंय? काय फ्लेवर आहे?
रेनबो.
रेनबो आहे पण मला हा फ्रेश नाही आहे.
हां, काय आहे म्हणजे पण नक्की काय खुसखुशी करते. हां, तेच फ्रेश नाही आहे. कधी बनवलं आहे काय माहिती. आता हा ट्राय कर. हा कोणता आहे?
Pineapple.
Pineapple.
Okay, pineapple. अच्छा, पण फ्रेश टाकलं नाहीच आहे, जेलीच आहे.
हा फ्रेश आहे, सॉफ्ट आहे खूप.
आहे हा उगाच आणला मग फ्रेश. आता हा एक, हा एक मिनटं. Chocolate
brownie
Brownie brownie.
Brownie आहे. ओके, हाच सगळ्यामध्ये बरं आहे, हाच बरं आहे.
हा मस्त आहे.
<laughs> अच्छा, आता मी टेस्ट करते, थांबा.
हे दोन्ही ठीक आहे. हा तर खूपच खराब आहे. हा ठीक आहे. मी देतो मी देतो.
हा पकड, नाही हात लागेल.
हा का
बस बस, ते तुला दे.
एक
फ्रेश वाटतं ना?
हम्म.
मस्त आहे ना?
हम्म.
आता हे खाल्ल्याशिवाय आपल्याला ते कसं कळणार आहे? हा आम्हाला बरोबर आहे.
अच्छा.
हा काय बोलतो त्याला?
हा रेनबो आहे.
रेनबो.
रेनबो. रेनबो तर वाटतच नाही आहे. किती अवघड केलं त्याने. क्रीमच वाटतंय मला.
आणि फ्रेश नाही ना?
ते कडक वाटतंय.
हम्म, तेच घे. घे.
ठीक आहे, पण टेस्टला बरं आहे, ला बरं आहे असं मला वाटतंय.
मग आता हाच मस्त वाटला.
हा फ्रेश नाही आहे एवढं मात्र कळलं आहे, पण टेस्ट ठीक
बरं पायनॅपल घेतला.
हा, तेच मला व्हेरायटी असेल.
आहे.
तिन्ही चॉकलेट घेणार होतो आपण.
मँगो फ्लेवर घेणार होता का ना आधी पहिले?
मँगो नव्हताच ना.
मँगो नव्हता, कधी भेटतो मँगो?
का मँगोच्या सीझनमध्ये मँगो भेटत नाही?
संपला असेल ना.
सॉरी, भेटत नाही, मिळत नाही. <laughs> माणसं
हम्म.
संपला असणार.
भेटतात, वस्तू मिळतात.
मिळतात.
हा.
वस्तू सापडतात, सॉरी, वस्तू
हो मग माहिती नाही.
मला माहित नव्हतं काय का.
सापडतात, वस्तू सापडतात, माणसं भेटतात. घे आता हा मला भरव ना, घे तू.
हा. दोन्ही भेटलेले आहेत.
<laughs>
Bye bye.